नमस्कार, आज आपण रोप निर्मिती कशी करायची आहे हे बघणार आहोत. आता रोप निर्मिती करण्यासाठी आपल्या सगळ्यांना माहित आहे की प्लास्टिक बॅग लागते, याला आपण नर्सरी बॅग असं म्हणतो. नर्सरी बॅग जी छोट्या आकाराची असते ती 5 बाय 7 इंच या आकाराची आहे. त्याच्यापेक्षा जर मोठे जर रोपं आपल्याला तयार करायचे असतील किंवा जास्त काळ जर त्या पिशवीमध्ये आपल्याला ठेवायचं असेल तर या पद्धतीचे आपण 8 बाय 10 किंवा 9 बाय 10 आकाराचे पिशवी आपण नर्सरी बॅग आपण वापरू शकतो. आता याच्यामध्ये आपल्याला नर्सरी बॅग लागते आणि चांगल्या प्रकारची माती, जर लाल माती आपल्याकडे उपलब्ध असेल किंवा चांगल्या प्रतीची माती उपलब्ध असेल तर त्याचा उपयोग आपल्याला करून या ठिकाणी रोप तयार करण्यासाठी बॅग आपण भरणार आहोत. आपल्याला जे बिया लागणार आहे त्या बिया पण आपण घेणार आहे. बिया आपण ज्या रोप निर्मितीसाठी वापरणार आहोत, आता काही वेळा आम्ही काय करतो तर जर कठीण कवचाचे जर बिया असतील, म्हणजे या ठिकाणी बोर किंवा करंजच्या बिया आहेत, बोरच्या बिया जर बघितल्या तर याचे कठीण कवच असल्यामुळं आदल्या दिवशी आपण हे पाण्यामध्ये भिजवून ठेवतो. 2-3 तास पाण्यामध्ये भिजवून परत आम्ही कापडामध्ये गुंडाळून ठेवू शकतो किंवा पाण्यामध्ये भिजवून तुम्ही तसंच ठेवला तरी बिया रुजण्यासाठी चांगला उपयोग होऊ शकतो. पाण्यामध्ये भिजवणं किंवा पाण्यामध्ये ठेवल्यामुळं त्याला अंकुरण क्षमता जी आहे त्याची ती वाढते, त्यामुळे या पद्धतीनेही आपण करू शकतो. पिशव्या भरत असताना आता याच्यामध्ये काय तर खालच्या बाजूला सगळ्यात तळाला जर आपल्याकडे विटाचे, बारीक विटाचे जर तुकडे असतील तर ते तुकडे याच्यामध्ये टाकायचे पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर माती ही या बॅगमध्ये भरायला सुरुवात करायची. या पण आता ही पूर्ण जवळपास 90% बॅग ही मातीनं भरलेली आहे. हे जर बघितले तर थोडंसं प्रेस करून आपण या पद्धतीनं माती भरू शकतो किंवा बॅग हलवून या पद्धतीनं आपण जास्तीत जास्त माती याच्यामध्ये ठेवू शकतो. ज्यावेळी आपण नर्सरी बॅग भरतो त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून लगेच बिया त्याच्यामध्ये न टाकता पाणी घालून थोडा वेळ ठेवायचा आणि त्यानंतर एक 2-3 तासानंतर किंवा दुसऱ्या दिवशी आपण त्याच्यामध्ये बिया तुम्ही रुजवण्यासाठी त्याच्यामध्ये पेरणी त्याची करू शकताय. जर आपल्याकडे खत असेल, शेणखत असेल, विशेषतः आम्ही गोमूत्र आणि गाईच्या शेणापासून बनवलेलं जे खत आहे त्याचा उपयोग याच्यामध्ये करत असतो. जर उपलब्ध असेल तर यामध्ये आपण करू शकतो. गोमूत्राचा उपयोग होतो, जो याच्यामध्ये बिया आपण ज्या टोकणार आहोत तर त्या बियांना कुठलाही रोग लागणार नाही किंवा कीड लागणार नाही, अशा पद्धतीने त्या ठिकाणी रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्याचं काम या गाईच्या शेणीपासून जे तयार केलेलं खत आहे किंवा गोमूत्र आहे त्याचा उपयोग होतो. पण वापरायलाच पाहिजे असं नाही, चांगल्या प्रतीचं जर माती असेल तर त्या मातीचा उपयोग करून आपण रोप निर्मिती आपण करू शकतो. आता बिया टोकत असताना त्याच्यामध्ये या पद्धतीनं आधी एक बॅग भरलेली आहे. ही बॅग भरल्यानंतर याच्यामध्ये पाणीही घातलं आहे. ह्या पाणी घातल्यानंतर आपण 2-3 तास ठेवा किंवा दुसऱ्या दिवशी आपण त्याच्यामध्ये फक्त बोटाने एक छोटासा होल तयार करायचा या पद्धतीनं. फक्त आपण असं बोट याच्यामध्ये प्रेस करून होल तयार करा, ज्याच्यामध्ये आपण बिया रुजवू शकतो, त्याच्यामध्ये घालू शकतो.
आता इथं आपण करंजच्या बिया आहेत. करंज जर बघितलं तर ही शेंग येते. या पद्धतीनं करंजची शेंग झाडावरून गळून खाली पडत असतात आणि या शेंग ज्यावेळी आपण फोडतो त्यापासून आतल्या बाजूला याच्यामध्ये एक किंवा दोन अशा बिया मिळतात. ह्या बिया या शेंगामधून बाहेर काढून त्या रुजवण्यासाठी आपण या बॅगेमध्ये टाकायचं आहे. तर याच्यामध्ये जी होल छोटीशी तयार केली त्याच्यामध्ये ही बी मी टाकत आहे, ठेवत आहे याच्यामध्ये आणि ठेवल्यानंतर फक्त त्याच्यावर माती हळूवारपणे लोटायची आहे या पद्धतीनं. म्हणजे बी आपण याच्यामध्ये टाकली आणि त्याच्यावर आपण माती अशी लोटली आहोत. जर पाणी आधी घातलं असेल, ओली असेल जमीन या ठिकाणी म्हणजे माती ओली असेल तर पाणी घालण्याची आवश्यकता नाही, तुम्ही तसंच बिया रुजवून किंवा याच्यामध्ये पेरणी करून ठेवू शकता. जर कोरडी वाटत असेल तर थोडेसे पाणी साईडनं म्हणजे जिथं आपण बी रुजवलेली आहे किंवा बी जिथं टोकलेली आहे ती सोडून जागा इतर ठिकाणी आपण पाणी घालून त्या ठिकाणी हे ठेवायचे. आता सगळ्यात काळजी आपल्याला काय घ्यावी लागेल तर एकतर बिया जे आपण रुजवणार आहे ते साधारण एक 1.5-2 इंच खालीच गेली पाहिजे. या ठिकाणी होल आपण करताना बोटानं आपण प्रेस करून अशा पद्धतीने होल करणार आहोत. दुसरं, त्याच्यानंतर बियाच्या वर माती व्यवस्थित येईल आणि माती आल्यानंतर आपण ज्या ज्यावेळी पाणी घालणार आहोत म्हणजे अंकुरण झाल्यानंतर किंवा छोटंसं रोपटं आल्यानंतर सुद्धा आपण ज्यावेळी पाणी घालतो ते पाणी घालत असताना रोपाच्या किंवा बी जिथं रुजवलेले आहे किंवा पेरणी केली आहे त्यावर पाणी डायरेक्ट ओतायचं नाही, तर हळूवारपणे कडेला फक्त पाणी घालायचं, ज्याच्यामुळं रोप निर्मिती किंवा अंकुरण जे येत असतं त्याला कुठलाही धोका होणार नाही. पाणी आपण जर जोरात मोठ्या प्रवाहानं जर ओतलं तर अंकुर जे आलेलं आहे ते तुटू शकतं किंवा खराब होऊ शकतं, त्यामुळे ती काळजी आपल्याला घ्यावी लागते. तर या पद्धतीनं आपण पिशव्या तयार करून या नर्सरी बॅग तयार करून आपण रोप निर्मिती करू शकतो आणि नंतर तयार झालेली रोपं आपण वेगवेगळ्या ठिकाणी लावू शकतो. तर या पद्धतीनं आपल्याला रोपं तयार करता येतील. धन्यवाद.
काय?